एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस आणि इथनं खाली तीन कांड्या गेले त्या तोडताना.
मग किती झाले? पन्नास.
हां, पन्नास कांडे ऊस आहे.
शहाऐंशी झिरो बत्तीस लागण.
हा, शहाऐंशी झिरो बत्तीस. हा लागण आहे.
किती एकर लागण ही सगळी?
ही दीड एकर लागण आहे.
किती उतारा निघाला सगळा?
हा दीड एकरामध्ये एकशे पंच्याण्णव टन ऊस गेला.
एकशे पंच्याण्णव.
एकशे पंच्याण्णव टन.
बरं, सरी कशी, किती बाय किती?
हा, साडेचार बाय सव्वा कांडे.
साडेचार बाय
हा, साडेचार फुटी सरी,
पाच फूट.
हां
पा- पा- पाच फूट सरी आणि सव्वा फुटा डोळा एक.
हां एक डोळा लागणार का?
हा, एक डोळा लागण आहे.
हं.
हा,
एवढा ऊस कधी निघत होता का इथं?
ह्याच्या अगोदर कधी एकशे अठरा टन अगोदर निघाला होता.
काढला एकशे अठरा टन.
बरं, मग आता हायेस्ट झाला.
हायेस्ट नाही, आमच्या अजून अपेक्षा दीडशेच्या पुढे जायचं आहे.
हा,
बरं,
हा,
एकरी दीडशे.
एकरी.
हा, एकरी दीडशे निघाला पाहिजे.
एकरी दीडशेच्या मोहरं.
बरं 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 आता
हां
आता
दीड एकरात एकशे पंच्याण्णव निघाला.
हां
हा, आता पुढच्या जी वर्षी आहे ती
हां
आम्हाला यंदा सो अपेक्षा होती
एकरी एकशे एक. हा,
हां
की आम्ही एकरात दीडशे टन काढू, पण
हं.
पण ह्या वर्षी.
निसर्ग पाऊस जास्त पडल्यामुळं खाली ऊस लोळल्यामुळं ऊसाला मुळ्या फुटल्या.
हं.
मुळ्या फुटल्यामुळं ऊसाची वाढ जरा थांबली गेली. त्यामुळं आम्हाला एक साधारणतः पंधरा टन अठरा टन पंधरा टन ॲव्हरेज कमी बसले.
हं. तरी पण दीड एकरात एकशे पंच्याण्णव निघाला, हायेस्ट निघाला.
एकशे पंच्याण्णव निघाला, हायेस्ट निघाला.
आजूबाजूला एवढा उतारा कोणाला मिळाला आहे का?
आता काय आपलं तरी आम्हा आम्हाला तरी उतार मिळाला आहे.
हां.
आता मग ज्याच्या ज्याच्या ताकदीवर, ज्याच्या हिमतीवर, ज्याच्या रानावर, ज्याच्या मटेरियल घालण्यावर, खतं घालण्यावर, मेहनती करण्यावर, सांभाळण्यावर अवलंबून आहे.
हं.